ह्या द्वैताला कसं पळवून लावायचं आहे? नामस्मरणाच्या आधारानं. एकाची सासूवाडी कोसाभरावरच होती आणि सासूवाडीला गेली की त्या सासूनं नाही नाही ते करून त्याला खाऊ घालावं जावाय म्हणून, आणि खाऊ घालायचं आणि खायचं आणि झोपायचं, चार चार रोज आठ आठ रोज राहायचं, खायच्या लालची ना. आणि पोरगी इकडे घरी एकटीच, त्याला बैल बघणं शेत बघणं घरचं, एकटीच पोरगी. त्या सासऱ्यानं मला काय करावं बाबा आता, म्हणला हे जावा इकडे जीव लागली आणि इकडे चालली ते पुरीच्या गळ्याला सगळं शेतात बाजूच्या ढोरं बोर तिच्याच गळ्याला, आता काय करावं. मग त्या बायकोला म्हणला पुरण घाल बरं म्हणला. काय पुरण पुरण घातलं की सोयऱ्यानं राहून, पुरण घातलं की सोयऱ्यानं राहून. एक दिवसाचा सोयरा, दुसऱ्या रोजचा भाऊ, आणि तिसऱ्या दिवशी तू जातोस का मी आज जाऊ. मग ते पुरण घातलं, पुरण घातलं तर जेवलं आणि पांघरून बाद घालून निजलं. आई आई निजली, जाऊ बा एस टीचा टाईम झाला जा की. मामा यंदा इथंच चातुर्मास करा म्हणाला. अरे बापरे, लेकरू कसं तिकडं आता एकटंच. बायकोला म्हणला आज संध्याकाळी पोळ्या कर, संध्याकाळी पोळ्या करा आणि आमटी आळणी कर संध्याकाळी. आणि आळणी कशी आमटी केली आहेस म्हणून मी तुला शिवा देतो, तू बी मला उरपाट बळ, मी टिकूर घेतो तुला बडवायला, दिवा थोर करून वरी माडीत बस, मी आज जाणे जावाय जाणे अंधारात. आज पोळ्या केली ते संध्याकाळी आणि आमटी आळणी केली. हे तुला अक्कल वाटतं नाही काही, जा सोन्यासारखा जावाई घरला आला आणि आय आळणी आमटी केली आहेस, तुम्हाला आता म्हातारपणाला चवना कशाला हो गेला हो, मसनात गौऱ्या गेल्या. हां दाखवू का तुला, काय करता तू हमेशाच येरी बोलीस तर जावाच्या देखील रुपट बोलले तुझं बघतोच आता म्हणला. आणि टिकूर घेतल्याबरोबर दिवा थोर केली आणि माडी जाऊन बसली. त्याचं मनगट अंधारातून काय बडू लागला होता जावा. ते जावे म्हणाला मारू नका हो मामा. त्याने म्हणाला उगं बसा तुम्ही, तुम्हाला लागेल बरं, मध्ये येऊ नका, हिची दयाच करू नका, आज हिचं बघायचंच आहे. बडव बडव लागला त्याला लागायला मामा, लागू दे तुम्हाला, तुम्हाला सोसायचं आहे का असं म्हण म्हण बडविलं माणसाला का नाही त्याला अंधारात सोडल्याबरोबर असं पळून गेलं, पुन्हा आलं नाही इकडं. असं द्वैताला घालून अद्वैत होऊन भजन करायचं आहे. ज्ञानी.